छत्रपती संभाजीनगर दुचाकी खरेदी करणाऱ्या ग्राहकांना वाहन नावावर करण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयात कामे वेळेवर होत नसल्यानं ग्राहकांसह व्यापाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्यानं भारतीय वाहन खरेदी विक्री व्यापारी संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या वतीने आज रोजी प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे निवेदन देऊन वाहने ग्राहकांच्या नावावर करण्यासाठी अनेक अडचणी समोर येत आहेत. आधार मोबाईल नंबर अपडेट नसल्यास तो तात्काळ करून घ्यावा. OTP घेतल्यानंतर B4 करण्याची गरज नाही. वाहन येथूनच दुसऱ्या जिल्ह्यात नावावरून करून मिळावे. मालकाला मोबाईल नंबर अपडेटसाठी कार्यालयात चकरा मारण्याची आवश्यकता नसावी. यासह विविध मागण्यांचं निवेदन व्यापारी संघटनेच्या वतीने देण्यात आलं असून यावर तात्काळ निर्णय घ्यावा, नसता लवकरच लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असं संघटनेच्या वतीने सांगण्यात आलंय.
दुचाकी वाहन नावावर करताना होणाऱ्या अडचणी लक्षात घेता भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या वतीने आज छत्रपती संभाजीनगरातील RTO यांना एक निवेदन अर्ज देण्यात आलेला आहे. आणि नेमकी काय दुचाकी वाहन विक्रेता संघटनेची काय मागणी आहे आपली?
मी सर्वप्रथम अमोल सोनवणे सर, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना जिल्हा उपाध्यक्ष, आपणा सर्वांना हे सांगू इच्छितो की आम्ही आज RTO ऑफिसमध्ये RTO साहेबांना जी निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये जे टू व्हीलर ट्रान्सफर करण्यासाठी जो काही त्रास होतो आहे त्या त्रासासंदर्भात एक व्यक्तीला B4 मी करण्यासाठी 3 दिवस यावं लागतं आहे.
अमोल सोनवणे.
एक माणूस आपला आता जसं सोयगाव तालुका 110 किलोमीटरवर आहे, वैजापूर तालुका हा 90 किलोमीटरवर आहे, तिथून एक माणूस 3 वेळा B4 मी करण्यासाठी आणि गाडी ट्रान्सफर करण्यासाठी येऊ शकत नाही. त्या संदर्भात आम्ही सरांना सांगितलं की गाडी ट्रान्सफरसाठी एकाच दिवसात ट्रान्सफर झाली पाहिजे, एकाच दिवसात त्याचं B4 मी घेतलं गेलं पाहिजे. मोबाईल नंबर अपडेटची जी तुमची अट आहे ती शिथिल करावी आणि तुम्ही जो 2 वाजेपर्यंत जो टायमिंग दिलेला आहे त्याऐवजी तुम्ही 5 वाजेपर्यंत टायमिंग वाढवून द्यावा आणि सर्व व्यापाऱ्यांना जी होणारी अडचण आहे त्या अडचणीपासून मुक्त करावं असं मी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं साहेबांनी जब निवेदन दिलं तर?
आश्वासन ये दिया साहब ने कि हमारा काम जल्दी से जल्द दूंगा और B4 का टाइमिंग जो है तो उन्होंने 4 से 5 बजे तक के लेने का बोले हैं। और एक एक जो तो जो मोबाइल अपडेट का दिया उन्होंने, तो उसका भी वास्ते एक अलग से काउंटर चालू कर रहे हैं लोग कल से।
तर जे वाहन संघटना आहे त्यांच्या अजून काही मागण्या होत्या, त्यांच्या अजून काय मागण्या आपल्या मान्य करण्यात आलेल्या, काय सांगणार आपण?
मी रमेश बंग, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना सभासद. आम्ही आज सर्वजण सर्व डीलर लोक आम्ही सर्व RTO साहेबांना भेटलो. मेन RTO number 1 RTO भेटले नाही, परंतु मिस्टर काठोळे साहेबने न भेटता दौंड साहेब भेटले आणि त्यांनी आमचं सगळं जे काय मागण्यांचं पत्रक आहे ते ॲक्सेप्ट केलं आहे. त्यांनी त्याच्यावर सही करून आम्हाला परत दिली ॲक्सेप्ट करून. आता ते त्याच्या संबंधी विचार करतायत आणि आपले जे जे काही काम आहेत पेपर संबंधी ते सर्व काही सुरळीतपणे करण्याचं त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही फॉर्म नंबर 17 ट्रेड सर्टिफिकेट हे एकदा तुम्ही जर मिळवलं तर तुम्हाला ह्यामध्ये कोणतीही अडचण राहणार नाही आणि तुमचे सर्व कागदपत्र बिना याचे सर्व काम करू असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. तरी आम्ही वाहन व्यापारी असोसिएशन आम्ही आमचे जे मेन अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही विनंती करतो की ट्रेड सर्टिफिकेट जर भेटलं तर मग आपल्याला कोणतीही अडचण राहणार नाही. एक आपल्या औरंगाबादमधून सगळीकडे गाडी ट्रान्सफर व्हावी आणि ताबडतोब व्हावी यासाठी आपण प्रयत्न करतो आहे. तर त्या प्रयत्नाला आज RTO साहेबांनी नंबर 2चे RTO जे आहेत त्यांनी आपल्याला मंजुरी दिली आहे.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास पुढं काय करणार आहात?
आता पुढील विषय असा आहे साहेब की आम्ही आत्तापर्यंत भरपूर निवेदन दिलेत आणि यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही निवेदन तर देतो, पण आता निवेदन दिले की हे कागद हातात घ्यायचं आणि घरी जायचं, पण काम कोणतंच होत नाही. आता विषय आमचा असा आहे की काम झालं पाहिजे आणि काम जर नाही झालं तर याच्यानंतर आम्ही निवेदन देणार नाही. निवेदन आतापर्यंत दिलं, आता निवेदन दिलं की मध्ये द्यायला सर आपल्याला लहान मुलाला चॉकलेट दिल्यासारखं आम्हाला देतं. अरे आम्ही आमचा पोटाचा विषय हा राजकारण नाही, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष का आम्ही हे नाही करतो, हे पोटाचा विषय, एक व्यवसाय आहे, आमचा धंदा आहे. आम्ही त्यामुळे हे प्रयत्न करतोय. आम्हाला जे अडचणी येतात ते आम्ही साहेबांना येऊन सांगतो आणि याच्यात अनलिगल काहीच नाही आहे, सगळे लिगल अडचणी. आता तुमची गाडी आम्ही घेतली, तुम्हाला आता तुम्ही 100 किलोमीटर लांब राहतात, तुम्हाला सांगितलं की साहेब तुम्हाला बिफोर करायचं, तुम्ही एक दिवस आले की हे नंबर अपडेट करता, मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला बोलवलं की मग बिफोर घेतात. ह्या भरपूर अडचणी, याच्यासाठी आम्ही मागणी केली की एकाच दिवसात सगळं काम झालं पाहिजे, जेणेकरून आता मी ड्युटीला चाललो, मला जर बिफोरला बोलवलं तर मी म्हणतो
काय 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 मान्य जर कधी तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तर काय पुढे काय पाऊल उचलणार आहात?
आम्ही पुढं आता कसं आहे माहिती आहे का, आता निवेदन देऊन थकलो आहे, आता आम्ही आता साखळी उपोषण करू. हां, आणि त्याच्यानंतर कसं आहे माहिती आहे का, जर साहेबांनी नाही ऐकलं तर आम्ही कोर्टाची नोटीस RTO साहेबांना देऊ, सगळेजण मिळून. याच्यात ज्याला ज्याला सगळ्यांना आम्ही कोर्टाने नोटीस देऊ की साहेब आमची मागणी मान्य होत नाही, का होत नाही याच्यात मग ते कोर्टात सांगतील, आम्ही पण कोर्टात याचिका दाखल करणार.
तर हे होते दुचाकी वाहन खरेदी विक्री संघटना आणि या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी येथील RTO यांना एक निवेदन देऊन त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या तात्काळ सोडवण्यात याव्या अशी मागणी देण्यात आली आहे. पण बघण्याचा विषय आहे की येथील जे RTO आहे त्यांच्या मागण्या कधीपर्यंत मान्य करणार. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.